नमस्कार, Aai's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला उकडीचे मोदक दोन प्रकारचे दाखवते. पहिले वेगळ्या प्रकारचे दाखवलेले आहेत, आता दुसरा प्रकार दाखवत आहे. त्याच्यासाठी ओलं नारळ, त्याचे मागची पाट काढून घेतलेली आहे आणि एक वाटी नारळाच्या किसला पाऊण वाटी गूळ टाकलेला आहे. आता त्याच्यामध्ये काजू बदाम टाकून घ्यायचं, इलायची पावडर आणि सारण तयार करून घ्यायचं. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. आता सारण एका भांड्यामध्ये काढून घेऊ. आता दोन वाटी तांदळाचं पीठ, दोन वाटी तांदूळ तांदळाच्या पिठाला दोन वाटी पाणी ठेवायचं, गरम पाणी, आणि त्याच्यामध्ये पीठ टाकायचं. आता कढई तापवायला ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये दोन वाट्या पाणी टाकून घ्यायचं उकळ काढण्यासाठी. आता आपण उकळ काढून घेऊ. थोडंसं अजून थोडंसं वरती टाकायचं. तांदूळ चांगला वापरायचा. एक चमचा साजूक तूप आणि अर्धा चमचा मीठ. पाणी चांगलं उकळू द्यायचं. अर्धा चमचा मीठ टाकलेलं आहे. आता झाकण ठेवून पाणी पाणी चांगलं उकळू द्यायचं. आता पाणी उकळलेलं आहे, तर झाकण काढून घेऊ. तर त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ टाकून घेऊ. तांदळाचं पीठ चांगलं बारीक दळून घ्यायचं. आता दोन मिनटं झाकण ठेवून पीठ तसंच शिजू द्यायचं, म्हणजे आपली उकळ छान जमते, हाताला चिपकत नाही. आता दोन मिनटं झालेले आहेत. आता झाकण काढून घ्यायचं. झाकण काढून घ्यायचं आणि पीठ चम चमच्याने चांगलं एकजीव करून घ्यायचं. हे बघा, थोडंसं शिजू द्यायचं. ते शिजल्यामुळे त्याला चांगला वाक येतो आणि पारी करायला अजिबात त्रास होत नाही मोदकाची पारी करायला. आता चमच्याने चांगलं एकजीव करून घ्यायचं. आता याचे आपण पांढरे मोदक बनवलेले आहेत अर्ध्या पिठाचे. आता अर्ध्या पिठाचे रंग टाकून तिरंगा मोदक मी बनवणार आहे. म्हणजे एका पिठापासून दोन प्रकारचे मोदक आपण बनवू शकतो. आता त्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकून घ्यायचं. पाणी थोडंसं कमी पडलं त्याच्यासाठी वरून थोडंसं गरम पाणी टाकून घेतलेलं आहे. परत मिक्स करायचं. आता मिक्स झालेलं आहे. आता आपण एका ताटामध्ये पीठ काढून घेऊ गार होण्यासाठी. हे मोदक चवीला खूप छान लागतात. अशा प्रकारे सर्व पीठ काढून घ्यायचं. थोडंसं हाताला पाणी लावून पीठ चांगलं मळून घ्यायचं. इथे मी दोन नारळ, ओले दोन नारळ फोडून त्याची काळी पाट काढून घेतलेली होती आणि मिक्सरमध्ये फिरून घेतलं. त्याचा किस तयार झाला. हे बघा, अशा प्रकारे पीठ मळून घ्यायचं आणि आता थोडे थोडे करून दोन रंगाचे गोळे तयार केलेले आहेत आणि एक पांढरा गोळा राहू दिलेला आहे. आता तिघं गोळे एकमेकाला जॉईन करून त्याचे मोन मोदक कसे बनवायचे ते मी तुम्हाला दाखवत आहे. हे बघा, अशा प्रकारे कळ्या तयार करायच्या, अगदी जवळजवळ कड्या पाळायच्या. हे सारण पण तयार आहे. हे बघा किती पटापट मोदक तयार होतात. मी अर्ध्या पिठाचे पांढरे मोदक केले होते, त्याचा पण व्हिडिओ मी तुम्हाला टाकलेला आहे. आता त्याच पिठापासून दुसरा प्रकार मी तुम्हाला आज दाखवणार आहे, तिरंगा मोदक. तीन रंगापासून आपण मोदक तयार केलेले आहेत.
हे बघा, आता दुसरा मोदक करून दाखवते. हे अशा पद्धतीने बनवले तर मुलं आवडीने खातात. बाप्पाचा नैवेद्य. हे बघा, आता मी तुम्हाला कळ्या पाडून दाखवते. ज्याला कळ्या जमत नाही त्याने अशा पद्धतीने कळ्या बनवायच्या, म्हणजे मोदक चांगले सुरेख दिसतात. बघा किती छान, खूपच छान. आणि अशा पद्धतीचे तीन गोळे एकमेकाला जॉईन करायच्या आणि त्याची पारी तयार करायची. हाताला थोडंसं कोरडं पीठ लावायचं. कोरड्या पिठामुळे हाताला अजिबात चिपकत नाही. अगदी सोपी पद्धत आहे. नवीन शिकाऊ मुलीसुद्धा बनवू शकतील. त्यांच्यासाठी खास मी हे मोदक दाखवत आहे. हे बघा किती पटापट किती छान कळ्या आलेल्या आहेत. करून बघा, मला कमेंटमध्ये कळवा. हे बघा, हा तिसरा पण मोदक आपला तयार झालेला आहे. बघा, सर्व मोदक करून तयार झालेले आहेत. आता मोदक आपण उकडायला ठेवू. एका पातेलीमध्ये पाणी ठेवलेलं आहे, त्याच्यावर आधीच मी पांढरे मोदक बनवले होते. आता मी हे तिरंगा मोदक त्याच्यावर बनवत आहे. तर झाकण ठेवून पाच मिनटं शिजवू द्यायचे आणि एका ताटामध्ये काढून घ्यायचे. बघा, अगदी झटपट होतात. आता आपण बाप्पाला नैवेद्य दाखवू. मध्ये साजूक तुपाची वाटी, गरम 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 खायला खूप मजा येते. बघा किती छान डिश दिसत आहे, खूपच छान तिरंगा मोदक आणि अगदी मऊ, तोंडात टाकल्याबरोबर विरघळतात, इतके छान. बारा तास जरी.